सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. हा व्हिडिओ मांजरीच्या संबंधात आहे. तर या व्हिडिओमध्ये असं काय झालेलं आहे ते पुढे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती प्रचंड व्हायरल का झालेला आहे पहा.
और ये देखो, ये देखो लोला कैसी सोई है. ये मेरी कैबिन में मेरी सीट भी ब्लैक ही है और एक लोला भी ब्लैक है.
वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुधीर एस गुडाळकर यांनी त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. काळ्या आणि पांढऱ्या रंगाची मांजर गुडाळकर यांच्या खुर्चीवर झोपलेली दिसते. निरीक्षक त्यांची जागा परत घेण्यासाठी लोलाला उठवतात, परंतु मांजर लोला त्यांचं ऐकत नाही. व्हिडिओ शूट करताना पोलीस निरीक्षक म्हणतात की लोला बाहेरून नेहमी माझ्या ऑफिसमध्ये येते. हे बाहेरचं मांजर आणि पोलीस निरीक्षक यांची मैत्री घट्ट झालेली आहे. हा सुंदर आणि क्यूट व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे.